शेगाव निवासी श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन विजय ग्रंथ 21 अध्याय ग्रंथ अध्याय 10वा. श्री गणेशाय नमः. हे अरूपा अव्यया पूर्णब्रह्मा पंढरी राया, सज्जनांच्या विसाविया मजला परते लोटू नको. देवा हा दासगणू नको परक्याचा आता म्हणू, माझ्या पातकाचा नको आणू विचार चित्ती नारायणा. माझ्या करेन झाले पुण्य हे ठाऊक मज लागून, फार काय तुला वंदन दावण्या मी योग्य नसे. ऐसे स्थिती हाये जरी परी देवा कृपा करी, ओहळास गोदावरी पोटी आपल्या घेत असे. तैसे तुवा करावे दुःख अवघे निवारावे, पातकाला न उरू द्यावे माझ्या ठाई यत्किंचित. तू आणिल्या मनात अवघेच काही घडून येत, रंकाचाही राव होत तुझा लादता वशिला. असो एकदा पुण्यराशी गेले उमरावतीसी, जाऊन उतरले सदनासी आत्माराम भिकाजीच्या. हा आत्माराम भिकाजी सुत उमरावतीचा असे प्रांत, मोठा अधिकारी हातात होता त्याचा विबुध हो. कायस्थ प्रभू याची जात, हा संतांचा प्रेमी अमित, सदाचार संपन्न गृहस्थ गृहस्थाश्रमी वर्तत असे. त्याच्या घरी समर्थ गेले, ते त्याने सांग पूजिले, मंगल स्नान घातिले उष्णोदकाने गजानना. उटणी नाना प्रकारची अंगा लाविली साची, वृत्ती आनंदली त्याची संत सहवासे ते धवा. करवते काठी उमरेडचा धोतर जोडा नेसविले साचा, भाली केशरी गंधाचा भव्य तिलक लाविलासे. कंठा माझी पुष्पहार नैवेद्याचे नाना प्रकार, दक्षिणेसी 100 रुपये त्याने ठेविले. धूपदीप आरती झाली, पुष्पांजली समर्पिली, दर्शनालागी दाटी झाली उमरावतीच्या लोकांची. प्रत्येका ऐसे वाटावे समर्थ आपल्या घरी न्यावे, यथासांग करावे पूजन त्यांचे येणे रीती. इच्छा ऐसी बहुता झाली परी थोडक्याची मनीषा पुरली, सदनी पाऊले लागण्याभली पुण्य पाहिजे बलवत्तर. ते ज्यांच्या पासी होते समर्थ गेले तेथे तेथे, काकी साधूस अवघे कळते अंतर्ज्ञाने करुण. गणेश श्रीकृष्ण खापर्डे उमरावतीचे ग्रस्त बडे, वकील इथं ज्यांच्या पुढे ढीग रुपयांचे प्रत्येकी.
दादासाहेब या प्रत म्हणत होते वराडात, हा सज्जन भाविक अत्यंत ब्राह्मण शुक्ल यजुर्वेदी. त्याने विनंती करिता खरी महाराज गेले त्यांच्या घरी, तेथेही झाली याच परी समर्थांची पूजा हो. गणेशाप्पा म्हणून होता लिंगायतवाणी, चंद्राबाई कामिनी त्याची परमभाविक असे. ती बोलली पतीला, हा साधू पाहिजे नेला, कसे करून घराला पहा विनंती करून. आपुले निष्पाप असल्या मन याच्या आगमने करून होईल आपले पवित्र सदन, भाविकाचा देव असे. गणेशाप्पा म्हणे तिला, वेड लागले आहे तुला, हा सदनी न्यावयाला वशिला पाहिजे बलवत्तर. पहा खापर्ड्या लागून हा साधू न्यावया सदनी, सम पडले ते आन ध्यानी, उगा हट्ट धरू नको. चंद्राबाई म्हणे नाथा, हे न पटे माझ्या चित्ता, सांगे माझी मनदेवता, सदनी साधू येतील हो. तुम्ही करा हो त्यांना नुसती, सदनी येण्यास विनंती, गरीबावरी असते प्रीती, संतांची ती विशेष. परियाप्पा बोलेना, छाती त्याची होईना, बोलावयाची निसदना, श्री गजानन साधू ते. महाराज बदल्या खेर, गणेशाप्पाचा धरून कर, तुझे किती आहे सदन दूर, तेवढे सांग मला. तुझ्या सदनी वाटते यावे, काही वेळ बसावे, अरे चित्ती असेल ते बोलावे, भीड न धरिता कवनाची. ऐसे महाराज बोलता गणेश आप्पाची या चित्ता, हर्ष झाला तत्वता, दोन शब्दे बोलवे. समर्थास नेऊन सदनी पूजा केली उभयथांनी, आपला संसार त्यांचे चरणी अर्पण केला तात्काळ. असो ऐशा पूजा अमित झाला उमरावतीत, त्या प्रत्येक पूजेप्रत एक गृहस्थ हजर असे. तो आत्माराम भिकाजीचा, नात्याने हा होता भाचा, राहणार मुंबई शहरीचा, तारमास्तर असे की. तो रजा घेऊन भला उमरावतीचा होता आला, भेटण्या आपले मामाला बाळाभाऊ नामजाचे. त्या बाळाभाऊ कारण समर्थांचे लागले ध्यान, म्हणे अशा साधूचे चरण सोडून कुठे जाऊ नये. प्रपंच अवघा अश्वा अशाश्वत, त्यात कशाला गोचित्त केला आजपर्यंत, तोच आता पुरे झाला. काही असो आजपासून मी न सोडी त्याचे चरण, अमृताला टाकून विषपाया कोणी जावे. म्हणून प्रत्येक पूजेला बाळाभाऊ अजर भला, होता बुध हो राहिला, दुसरे न काही कारण. असो काही दिवसांनी शेगावी आले परतोनी, गळ्यासी न जाता मळ्यासी न जाता जाणे आलो मंदिरी मोठ्याच्या. त्या मंदिराच्या पूर्वेस एक जागा होती ओस, गजानन पुण्यपुरुष येऊन बसला ते ठाया. बातमी महाराज आल्याची कृष्णा पाटला कळली साची, त्याने जागा मळ्याची सोडली हे समजा. म्हणून मला धावत त्या ओस जागेवर सत्य महाराज करून दंडवत अधोवदन बैसला. डोळ्यातून वाहे पाणी खंड त्याला नसे जाणी, वस्त्र टाकले भिजवणी त्या अश्रुनी छातीचे. ते महाराज बदले पाटलाला, ऐसे कार रडसी भला, शोक कोणता तुला झाला ते वेगे सांग मज. पाटील बोले त्यावर जोडून आपले दोन्ही कर, महाराज मळ्याचा अव्हेर काव आज केला था. ऐसा अक्षम्य कोणता अपराध झाला सांगा आता, माझ्याकडून ज्ञानवंता मी लेकुरे आपुल्यासे. ही देशमुखाच्या बाजूची जागा आहे भगासाची, एका मळ्याच्या मालकीची, येथे तुम्ही राहू नका. मळ्यात मर्जी नसेल जरी तरी चला राहत्या घरी, ते खाली करीतो सत्वरी तुम्हासाठी दयाळा. काकी तुम्हा वाचून मला न काही प्रिय आण, हे कळले वर्तमान अवघ्या पाटील मंडळी ते. तेही तेथे धावून आले. महाराज विनू लागले निजसदना याया भले हरी आणि नारायणा. महाराज बोलले तयासी, मी जो या जागेसी येऊन बसलो आज दिवशी ते तुमच्या हितास्तव. ते पुढे येईल कळोन आता न करा भाषण, वाद दोघांचे निर्मूलन करील हे विसरू नका. जितके जगी जमेदार तितके न करीती विचार, मागचा पुढचा साचार हे चिवणे त्याच्या ठाई. जा बंकटलालासी पाहून आणा वेगेसी, मी सोडितो तत्ग्राहासी तो नाही रागावला. ते काय त्यासी विचार, माझी कृपा तुमच्यावर आहे तिने ढळणार कोणत्याही कारणाने. बंकटलालही आला तेथ घालू लागला समजूत, यांच्या मर्जी विरुद्ध मळ्यात तुम्ही यांना नेऊ नका. माझ्या घरून जेव्हा आले तेव्हा सांगा मी काय केले, आपण हो त्यांची बाळे ते सारखे अवघ्याना. सखाराम आसोलकार आहे मनाचा उदार, तो जागा देण्यास इन्कार करणार नाही वाटते. सखाराम देईल जागा पुढचे करू आपण बघा, म्हणजे अवघ्यास यात भागा घेता येईल सहजची. समेट अवघ्यांचा होऊन मठ बांधिला त्या ठिकाणी, परशुराम सावजीनी मेहनत घेतली विशेष. समर्थांच्या बरोबर निस्सीम भक्त होते चार, भास्कर बाळाभाऊ पितांबर उमरावतीचा गणेशाप्पा. रामचंद्र गुरव त्याच परी राहता होता बराबरी, हे पाच पांडव श्रीहरी गजानन शोभू लागले. वृत्ती बाळाभाऊची अतिविरक्त झाली साची, परवाने त्याने नोकरीची केली यत्किंचितही आपुल्या.
पत्रे येती वरच्यावरी, बाळाभाऊस येण्या घरी, परी परिणाम अंतरी काहीच त्याचा होईना. भास्कर म्हणे गुरुराया, हा सोकला पेढे खाया, म्हणून ना इच्छी जाया आपल्यापासून कोणीकडे. तुम्ही द्यावा याते मार, म्हणजेच हा जवळ करील घर, रत्न चौदावे पाहिल्या बिगर, हा इथून हलणे नसे. लकडी वाचून माकड पाहन होई कधी धड, मोठमोठाले ते पहाड भिवू लागते वज्राला. एकदा बळेचा घालवून दिले बाळा भाऊ कारण, परी तो आला परतून राजीनामा देऊनिया. बाळाभाऊ शेगावासी येता भास्कर बोलला त्यासी, कारे आम्हा त्रास देसी येथे येऊन वरच्यावर. ओढाळ बैल हिरव्यावर पाये पडाया निरंतर, त्यास जरी दिला मार तरी तो येई तेत पुन्हा. तैसी लोचटा तुझी कृती तंतोतंत निश्चिती, झाली जयाला विरक्ती त्यानंच येते यावे रे. हे अहंकाराचे भाषण समर्थान खपले जाण, त्यांनी भास्कराचे अज्ञान निवटाया कृत्य केले असे. एका गृहस्थाच्या हाती भली थोरली छत्री होती, ती गजानने घेऊन हाती बाळास झोडू लागले. मारता मारता मोडली बुधव छत्री भली, मग एक मोठी घेतली भरीव काठी वेळूचे. तिने माने सुरू केले ते पाहता लोक भ्याले, काही काही पळून गेले सोडून त्या मठाला. परी बाळाभाऊ तसाच पडला समर्थांच्या पुढे भला, कैक म्हणते असेल मेला तो या आशा मराने. भास्करी झाला चिंतातुर बाळाभाऊचा पाहून मार, परी समर्थांच्या समोर बोलण्या छाती होईना. ती काठी मोडली खरी बाळाभाऊच्या पाठीवरी, मग तो कंटाळून अखेरी तुडू लागले तयाला. जसा का तो कुंभार माती तुडवितो साचार, तैसाच केला प्रकार महाराजांनी तुडविण्याचा. मठी हा प्रकार चालला, शिष्य समुदाय पळत सुटला, कोणी गेले बोलावण्याला त्याच्या आवडीच्या मंडळीस. बंकटलाल कृष्णाजी धावून आले मठामाजी, समर्थ हात धरण्याराजी कोणी तयार होईना. बंकटलाल म्हणे भीत भीत समर्थ हा आपला भक्त, पुरे झाले या प्रत आता ऐसे तुडवणे. ऐसे एकदा भाषण समर्थ वदले हसून, हे असंबद्ध भाषण का करिता कळेना. मी न बाळासी मारिले नाही तयासे तुडविले, निरखून पहा चांगले म्हणजे येईल कळोनी. महाराज म्हणाले बाळासी उठ वत्सा वेगेसी, या आलेल्या मंडळीसी अंग तुझे दाखिव. ऐसी आज्ञा होता भला बाळाभाऊ उठून बसला, लोक त्याच्या अंगाला पाहू लागले निरखून. तो वळाचे नाव नाही कोठेही न लागले काही, तो पहिला परिस होता पायी निमग्न आपल्या आनंदात.
त्या योगी भास्कराला बाळाभाऊचा अधिकार कळला. मग तोही ना पुन्हा बोलला वेडे वाकुडे बाळासी. सोने कसासी उतरते तेव्हाच त्याची किंमत कळते. आश्चर्य झाले समस्तांते तो प्रकार पाहून. सुकलाल नामे अगरवाला होता बाळापुराला, श्रोते त्याच्या आगराला गाय एक द्वाड होती. तिने गावात फिरावे, मुला माणसांना तुडवावे, सशक्तांचे उंदडावे शिंगाने की आपुल्या. वाटेल त्याच्या दुकानात गायीने शिरावे अवचित, धान्याची या टोपल्यात तोंड आपुले खुपसावे. वाटेल तितुके यथेच्छ खावे, राहिलेले नसावे, तेल तुपाचे लवंडावे पिंप अंगाच्या धक्क्याने. घरी बांधून ठेविता चराटे तोडी हा म्हणता, साखळीचे आणि लघुता बांधता त्या गायीने. ती गाय नव्हे वाघीण बाळा पुरा कारण, लोक गेले कंटाळून त्रास सोसिता तेचा. गाभण मुळीच होईना कास कधीच करीना, कोंडून ठेवता राहीना घरामाजी कोठेही. लोक म्हणती सुकलाला दे या खाटकास गाईला, किंवा मारून टाका तिला तूच गोळी घालून. सुकलाल म्हणे लोकांसी तुम्हीच मारून टाका तिसी, वाटेल त्या प्रयत्नांसी करून या विबुधो. एका पठाणाने तिला मारण्याचा यत्न केला, गोळी भरून बंदुकीला टपून बैसला होता हो. ते कसे काय कोण जाणे, कळले गायी कारणे, तिने येऊन शिंगाने पठाण पाळीला होताना. मी परगावा नेऊन दिली होती सोडून, परी ती आली परतून, त्याला सांग काय करू. ऐसे ऐकता लोक म्हणती आता याला एक युक्ती, गोविंद बुवाचा घोडा म्हणती समर्थाने गरीब केला. तुम्ही या गायीला घेऊन जा शेगावाला, अर्पण करे समर्थाला, म्हणजे अवघे संपले. साधूस गाय दिल्याचे पुण्य तुला लाभेल साचे, आणि संकट आमुचे टळेल बापा त्या योगे. ते अवघ्या असं मानवले, गाय नेण्याचे ठरविले, तिला धरण्यासाठी केले प्रयत्न नाना परीचे. एकही यत्न नाही फळला. शेवटी एका पटांगणाला हळद कुंद्याचा ढीग केला, सरकी ठेवली शेजारी. ती खाया लागून गाय आली धावून, ती येता फास टाकून धरिली 10-20 जणांनी. साखळदंडाने बांधून पुरी गाय घातली गाडीवरी, आणि शेगावा भीतरी गजाननासी द्यावया. जवळ शेगाव जसे जसे येऊ लागले तसे तसे स्वभावात पडलासे त्या गायीचा पालट. समर्थापुढे येताक्षणी गाय झाली दिनवाणी, तिने लोचनी आणून पाणी पाहिले त्या पुण्यपुरुषा. महाराज म्हणाले अवघ्याना हा काय तुमचा मूर्खवना, गायीस अशा यातना देणे काही बरे नव्हे. चारी पाय बांधले तर गळा साखळ दंड लाविले तर शिंगाची तीच गत केली चराटे काथ्याचा.
ऐसा मोठा बंदोबस्त शोभतसे वाघिणी प्रत, ही गाय बिचारी साक्षात तिला न ऐसे करणे वरे. अरे खुळ्यानो, ही गाय अवघ्या जगाची हाये माय, तिला बांधिले हाय हाय, केवढा कठीण प्रसंग आला. तिला आताच करा मुक्त, ती न हुंदाडी कोणाप्रत, परी लावण्या तिला हात, छाती कोणाची होईना. जो तो पाहून मागे सरे, तेच समर्थ आले त्वरे, आपुल्या त्या पुनीत करे, बंधने तोडली धेनूची. बंधने अवघी तुट्टावली, गाय गाडीच्या खाली आली, पुढले पाय टेकीत झाले, समर्था वंदन करावया. खाली घालून या मान, प्रदक्षिणा त्या केल्या तिनं, समर्थांचे दिव्य चरण चाटू लागली जिभेने. ऐसा प्रकार तेथे झाला, तो अवघ्याने पाहिला, समर्थांच्या प्रभावाला शेषही वर्णू शकेना. समर्थ म्हणाले धेनुस, बाई कोणाना द्यावा त्रास, तू या सोडून मठास कुठे जाऊ नको. ऐसा घडला प्रकार, अवघ्याने केला जय जयकार, उच्च स्वराने त्रिवार समर्थांच्या नावाचा. बाळापूरची मंडळी बाळापुरा निघून गेली, गाय तिथेच राहिली शेगावासी मठामध्ये. त्या दिवसापासून ठावेन तिला चराट जाणं, शून्य धेनूचे अवघे गुण तिच्या ठाई पातले. अजून त्या शेगावाते तिची संतती नांदते, जे काही वदती ब्रह्मवेते तेच ते घडोन. असो एका कारंजाचा लक्ष्मण घुडे नावाचा विप्र वाजसनीय शाखेचा धनकनक संपन्न असे. त्याची रोग झाला पोटात, उपाय केले अत्यंत, परिणाला गुण किंचित, खर्च सारा व्यर्थ गेला. त्याने समर्थांची कीर्ती कर्णोपकरणे ऐकली होती, म्हणून सपरवाय सत्वर गती आले शेगावा कारणे. रोगव्याधेने चालवेना श्रोते त्या लक्ष्मणा, दोघा तिघाने उचलून जाना आणले त्या मठात. करण्या नुसता नमस्कार, असमर्थ होते शरीर, त्याच्या कुटुंबाने पदर समर्थापुढे पसरिला आणि म्हणाली, दयाघना, मी आपली धर्मकन्या, माझ्या पतीच्या यातना हरण कराव्या आपण. अमृताचे दर्शन होता का यावे मरण, माझ्या कुंकवा लागून टिकवा हीच विनंती. त्यावेळी समर्थ स्वारी आंबा खात होती खरी, तोच फेकीला अंगावरी त्या लक्ष्मण कांतेच्या. जा देहा पतीस खाया, व्याधी त्याची बरी वाया, तू शोभसी त्यास जाया, पतिभक्ती परायण. यापुढे ना काही बदले, चिली मोडू लागले, श्री गजानन स्वामी भले, आपल्या मठात शेगावी. भास्कर म्हणे, अहो बाई, आता न बसा ठाई, आपल्या पतीस लवलाय, घेऊन जा कारंजाते. प्रसाद आंब्याचा जो का तुला समर्थ करी प्राप्त झाला, तोच घाली खाऊ आला आपुल्या पती कारणे. याने तुझे होईल काम, गुण येईल अत्युत्तम, लक्ष्मणासी आराम होईल आंबा खाताच. बाई घेऊन आंब्याला येती झाली करंजाला, प्रसाद खाऊ घातला आंब्याचा आपल्या पतीस.
निजगई जोडपे आले, आप्त पुसू लागले, शेगावात काय घडले ते सांगावे साकल्ले. बाईने अवघे वर्तमान कळविले लोका लागून, आंब्याचा तो प्रसाद म्हणून दिला समर्थे मजलागी. आणि आज्ञा केली वरी खाऊ घाला अत्यादरी, आंबा प्रसाद निज करी आपल्या त्या पतीला. त्याचप्रमाणे मीही केले, आज सकाळी खाऊ घातले. हे वैद्याने जई ऐकिले तई त्या वाटले वाईट. अहो बाई तुम्ही काय केले ते हाय हाय, आंबा हेच कुपथ्य होय या पोटातील रोगाला. माधव निदानी हेच कथिले, सुश्रुतानी वर्णिले, निगटाने कथन केले. शारंगधर म्हणे ऐसेच, तुम्ही तो प्रसाद दिलेला पाहिजे होता भक्षण केला, पत्नीचे पुण्य पतीला उपयोगी पडतसे. ऐसे वैद्य बोलले, आप्त अवघे घाबरले, जेथे टोचू लागले लक्ष्मणाच्या पत्नीस. परी झाले अघटित लक्ष्मणाचे पोट सत्य, रेचवून अकस्मात मऊ होऊन गेले हो. शौचा वाटे व्याधी गेली, हळूहळू शक्ती आली, पहिल्या परीच होती झाली प्रकृती लक्ष्मणाची. निसर्गाच्या बाहेरी वैद्यशास्त्र काही न करी, तेथे उपयोगी पडे खरी कृपा देव संतांची. लक्ष्मण बरा झाल्यावर आला शेगावी सत्वर, म्हणे महाराज माझे घर पाय लावून पवित्र करा. मी आलो त्याचसाठी, चला कारंजास ज्ञान जेठी, मला न करा इम्पुटी, नाही ऐसे म्हणू नका. आग्रह त्याचा विशेष पडला, महाराज गेले कारंजाला, तेदवा होते संगतीला शंकर भाऊ पितांबर. घरी नेऊन पूजा केली, दक्षिणा ती निवेदिली, अवघी संपत्ती आपुली आहे मी कोण देणार. परी एका ताटात काही रुपये ठेविले सत्य, महाराज बघून त्या प्रत ऐशारीती बोलले. म्हणशी माझे काही न उरले, मग हे रुपये कुठून आणले? लक्ष्मणा ऐसे चाळे दांभिकपणाचे करू नको. मला दिले तू आपले घर, आता उघडी अवघी दारे, फेकून देई रस्त्यावर अवघे कुलपे एदवा. लक्ष्मण काही न बोलला, मौन धरून बैसला, परिसमर्थ आग्रह धरिला, खजिनाचे दार उघडी. भीत भीत मोकळे द्वार केले त्याने अखेर, खजिनाच्या उंबऱ्यावर स्वतः जाऊन बैसला आणि म्हणाला, महाराज यावे, वाटेल ते घेऊन जावे. ऐसा बोलला जरी बरवे, परी अनन्य भाव अंतरीचा. हे त्याचे दांभिकपणा समर्थ आले कळून, बहुरूप्याचे राजेपणा कुठून टिके बाजारी. जैसे कडू वृंदावन वरून पाहता दिसते छान, परी अंतरी कडवटपणा पुन्हा त्याच्या भरले असते. सोडून त्याच्या घरासी उपासी निघाले पुण्यराशी, दांभिकाच्या सदनासी संतन होती तृप्त कदा. तेथे त्यांच्या घराची त्या धनदौलतीची गरज समर्था नव्हती साची, ते वैराग्याचे सागर. परी तो जे जे काही बोलला त्याचा सत्यपणा पाहिला, खोटेपणाचा राग आला म्हणून गेले उठून.
जाता जाता बोलले, माझे माझे मनसी भले, भोग आता त्याची फळे, माझा उपाय त्यास नसे. मी कृपा करावया आलो होतो या ठाया, याहीपेक्षा दुप्पट डाया, परी तेन तुझ्या प्रारब्धी. तेच पुढे झाले सत्य, एका 6 महिन्यात अवघी लक्ष्मी झाली फस्त. त्या भिक्षेची वेळ आली. म्हणून श्रोते परमार्थात खोटेपणानं खपे किंचित, यासाठी हे चरित्र समर्थ घडून आणले. श्री गजानन चिंतामणी त्यागार काय शोभा आणि वा सुवर्णा लागुनी उसवावे का कथिलाने. स्वस्ती श्री दासगणू विरचित. श्री गजानन विजय नामे ग्रंथ सदा भाविक परिसोत निज कल्याण वावया. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति दशमोऽध्याय समाप्तः. पुढील अध्याय, पुढील भागात. श्री गजानन महाराज की जय.